नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ काढला नाही, म्हणलं चला आज व्हिडिओ तरी काढावं. फोनचा प्रॉब्लेम झाला होता त्याच्यामुळे व्हिडिओच नाही काढले, अपलोडच होत नव्हते. काढून ठेवले होते भरपूर व्हिडिओ, पण अपलोडच होत नव्हते व्हिडिओ. काय झालं होतं माहीत नाही व्हिडिओला, त्याच्यामुळे मग मी टाकलेच नाही यूट्यूबवर व्हिडिओ. म्हणलं आज तरी काढा, चला. आलं जरा आलो आहे आम्ही बाहेर, बाहेर म्हणजे इथेच आमच्या इथेच बाजूला जराशी म्हटलं नाही का, आदित्य आहे ना गेलाय बाहेर, ते बघायला आलो आम्ही. तर मग सगळे कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असता, मी पण बरीच आहे. माझे मुलं बी सगळे सगळे बरे आहेत. तर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. आणि बघा किती छान गाडी आलेली आहे, कोणतरी मंत्री आलेला आहे. व्हिडिओची परमिशन नाही आहे त्याच्यामुळे मी नाही, तरी पण चुकून झालेला आहे व्हिडिओ. हेलिकॉप्टरमधून जायला आलेले आहेत. तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेलचं बटन दाबा. जर तुम्ही बेलचं बटन दाबलं तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ अपलोड केल्यावर, लाईव्ह सुरू केल्यावर तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. तर प्लीज सगळ्यांनी लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल दाबा. आणि चला बघूया व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की ना, मी आदित्य गेला खेळायला मुलांबरोबर ग्राउंडवर, तर मी त्याला बघायला आले. भीती वाटते, इकडे गाड्या बिड्या किती मोठे आणि फुटबॉल खेळायसाठी आलेला आहे तो. तो म्हटला पाच वाजता येतो मम्मी, त्याला क्लासला जायचं आहे. तर तो काही आलाच नाही म्हणून त्याला बघायला आले मी. तर आदित्यचा तर मित्र आला बघा, आदित्य आलाच नाही म्हणून लय लांब आहे ते ग्राउंड, पाठीमागच्या साईडला जायला अर्धा तास जवळजवळ लागतो. आता मला खूप टेन्शन आले. त्याचे पप्पा तुम्हाला संध्याकाळी लय ओरडतील, कशाला काढतो, मग तो काही ऐकतच नाही बिलकुल. पण जाताना नको जाऊ बोललो, तर बोलला मम्मी मी लगेच येणार आहे. आणि बघा ते पोरं आले पण पोलीसवाले, ते पोरं आले त्याचे मित्र. तुम्हाला लय टेन्शन आलेले बघा. तुम्हाला मोठ्याला पाठवावं लागेल त्याला बघायला. संध्याकाळी क्लासला पण जायचं आहे त्याला. असे पोरं ऐकत नाहीत बघा. खेळायचं तर इथं घरापाशी पण भरपूर मोठं ग्राउंड आहे, पण सगळी मुलं गेली बाजूची, तो पण गेलाय. डोक्याला टेन्शन आहे एक एक.
त्याचा मित्र आला बघा, त्याच्याबरोबर येतो म्हणला, आलाच नाही तो. आला बघा त्याचा मित्र. मी आधीला तर शोधायला गेलो पण परत आलो. हो, गाड्या लय मोठे मोठे आले. ह्या अशा गाड्या येतात म्हणून भीती वाटती आणि मोठ्या मोठ्या गाड्या येतात. आणि त्याचा मित्र आला, त्याच्याबरोबर येतो म्हणला होता तो, त्याच्याबरोबर येतो म्हणला होता तो, पण तो काही आला नाही. त्याचा मित्र भेटला आम्हाला रस्त्यात, तो म्हणला उसको बोला था आंटी चलो, तो वो नहीं आया. तो आम्ही पण आलो तर परत लय लांब आहे, कसं जाणार आम्ही? बघा अशा कोणतरी मंत्री येणार आहे, हेलिकॉप्टर होतं तिथे पुढं, हेलिकॉप्टर येईल आता म्हणून अगोदरच गाड्या तयार त्यांना घ्यायला. तर बघा लागल्या परत. काय लागलं गं? लोक लागलं बघा इथं गाड्या किती लागल्या, पोलीसच्या गाड्या सगळे मोठे मोठे असे येतात. इथं बघा समोर हेलिकॉप्टर उतरतं. ही गाडी बघा आपल्या खिडकीतनं दिसती. सगळे विचारता या पाण्याची गाडी कशी काय. ह्या गाड्या दोन आपल्या खिडकीत आणि त्या गाडीच्या पलीकडे हेलिकॉप्टर उतरतं. तर कोणतरी येणार आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.